कर्नाटक दलित संघर्ष समिती निपाणी तालुका नूतन पदाधिकारी निवड. कर्नाटक दलित संघर्ष समिती निपाणी तालुक्याच्या वतीनं नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. राज्याध्यक्ष एम गुरुमूर्ती यांच्या आदेशानुसार आणि राज्य संघटना संचालक मान्य रमेश अण्णा मादर यांच्या मार्गदर्शनाखाली चिकोडी जिल्हाध्यक्ष सुभाष संधी यांच्या अध्यक्षतेखाली आणि निपाणी तालुका अध्यक्ष लक्ष्मण माने यांच्या नेतृत्वाखाली या निवडीची प्रक्रिया पार पडली. दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी गळतगा, तालुका निपाणी विश्रांतीगृह येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी चिकोडी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मान्य प्रशांत कुर्वी, निपाणी तालुका उपाध्यक्ष म्हणून मान्य अविनाश माने, निपाणी शहर अध्यक्ष म्हणून मान्य दीपक वडर, निपाणी तालुका विद्यार्थी घटक अध्यक्ष म्हणून प्रशांत माने तसेच निपाणी तालुका कार्यदर्शी म्हणून रामकृष्ण माळगे यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाला चिकोडी जिल्हाध्यक्ष सुभाष संधी, निपाणी तालुका अध्यक्ष लक्ष्मण माने, निपाणी तालुका कार्याध्यक्ष अनिल कोरवी, निपाणी तालुका प्रधान कार्यदर्शी अविनाश ऐहोळे, तालुका कार्यदर्शी पांडुरंग कांबळे, इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या नव्या नियुक्त्यांमुळे कार्यात नवचैतन्य निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.